हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता इथे ही मी हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. तर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये छान ह्याची पेस्ट करून घ्यायची बघा. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी थोडंसं अद्रक घेतलं होतं किसून, अद्रक टाकून घ्यायचे आपल्याला. किसूनच टाका शक शक्यतो तुकडे टाकले तर ते मिक्सरला वाटले जात नाही. तर ह्याची छान बारीक पेस्ट करून घेऊया. तर पाहू शकता मैत्रिणींनो, छान बारीक पेस्ट झालेली आहे आपली. आता ही साईडला ठेवूया आपण. तर इथे मी एक वाडगं घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये मी एक डब्बा ज्वारीचं पीठ टाकून घेते. त्याच्यानंतर एक वाटी बेसन पीठ टाकते. ज्वारीचं पीठ मला थोडं कमी वाटतंय तर एक वाटी परत मी ज्वारीचं पीठ घेते आणि ते पण ह्याच्यात टाकून घेते. ते इथे कांदा घेतलेला आहे मी बारीक कट करून. हे तीन कांदे आहेत मोठे, ते छान बारीक कट करून घ्यायचेत आपल्याला, ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण. त्याच्यानंतर मी कोथिंबीर घेतली भरपूर सारी, भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे बघा, ती ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण. आणि जेवढी कोथिंबीर आपण ह्याच्यामध्ये टाक टाकू ना तेवढे धपाटे आपले छान होतात. ते इथे मी मिरची, लसूण आणि अद्रक हे वाटून घेतलेलं ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्याचे धपाटे ज्वारीचे खूप छान होतात आणि पचायला पण छान आता ह्या उन्हाळ्यामध्ये. तेथे मी एक चमचा हळद घेतलेली आहे बघा. त्याच्यानंतर धना पावडर घेतली मी आणि एक चमचा जिरं टाकून घेतले. सफेद तीळ घेतलेली आहेत बघा इथे मी, ते टाकून घेऊया आपण.
त्याच्यानंतर ओवा घेतला आहे मी. ओवा हातावर छान क्रश करून आपल्याला ह्यो ओवा ह्याच्यात टाकायचा आहे. ओवा पण खायला खूप चांगला आणि पचायला पण चांगला आहे. त्याच्यानंतर मी दोन पळी तेल टाकून घेते आणि चवीनुसार मीठ टाकून घेते बघा. हे सर्व आपण टाकल्याच्या नंतर हाताने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे हे मिश्रण आपलं. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही धपाटे करून बघा, खूप छान होतात, टेस्टी लागतात. नक्कीच करा, घरातल्यांना सगळ्यांना आवडेल. तर पाहू शकता सर्व मी मिक्स करून घेतलेले आहे. आपल्याला लागण असं ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया आता थोडं थोडं. आणि ह्याचा आपल्याला छान गोळा करून घ्यायचा आहे बघा. पाहू शकता मैत्रिणींनो, छान मस्त गोळा झालेला आहे ह्याचा. जास्त घट्ट गोळा करायचा नाही. तर आता हे आपण साईडला ठेवूया आणि थालपीठ धपाटे हे बनवून घेऊया. तुम्ही काय म्हणता ह्याला, धपाटे थालपीठ. तर आपण भाकरीचा जेवढा आपण उंडा घेतो तेवढा आपल्याला उंडा घ्यायचा आहे आणि रुमालाला पाणी लावून रुमाल छान भिजवून ह्यो उंडा त्याच्यावर ठेवून आपल्याला थापून घ्यायचा आहे बघा. पाणी लावून थापायचं आहे ह्यो बोटाच्या सहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने. आणि हे धपाटे आपल्याला जाड नाही करायचे, पातळच करायचे. पातळ खायला खूप छान लागतात. पाहू शकता मैत्रिणींनो, छान गोल आपला धपाटा तयार झालेला आहे. तर त्याला मी मध्ये होल पाडून घेते. गोल केलं की त्याला आपल्याला दिसायला पण छान दिसतात आपले धपाटे आणि भाजतात पण छान. तर इथे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे बघा. तवा आपला छान गरम झालेला आहे. तर तव्याला आपण साईडने सगळीकडून तेल लावून घेऊया.
त्याच्यानंतर आपल्याला हे धपाटा तव्यावर टाकून घ्यायचं आहे. बघा, सहज निघतो रुमालापासून धपाटा. आणि ह्या धपाट्याला पण आपल्याला साईडनी तेल लावून घ्यायचे आणि वरून झाकण ठेवून घ्यायचे आपल्याला एक दोन मिनटं. त्याच पद्धतीने आपण दुसरे पण धपाटे करून घेऊया. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन.